Hello friend, Shri Swami Samarth, जय जगदंबे. आज आहे दसरा, तर दसऱ्यानिमित्त मी हा खास ब्लॉग तुमच्यासाठी बनवला आहे. आज आम्ही काय काय केलं ते सांगण्यासाठी, तर सर्वांनी व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दसरा. आणि सर्वांना एकच विनंती की चॅनल नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर आज सगळ्या सकाळची पूजा केली आणि घटा हलवण्याची प्रथा असते म्हणजे, आणि ते घटामध्ये उगवलेलं धान्य देवाला वगैरे देण्यात येते. तर सगळ्यात पहिल्यांदा मी पूजा करून केली, नित्यसेवा केली, पोथी वाचन करून स्वामींना घटाचे धान्य दिलं आणि हॅपी दसरा केला. त्यानंतर शिया सिद्धी, हे बघू शकता, शिया सिद्धी आणि आई आमच्या गावाजवळच एक देवा देवी देवीचं देवस्थान आहे, तिथं गांजूरला देवीच्या दर्शनासाठी गेले. आणि हे बघा, नंतर आमचे पप्पा गटले गाडीवर वाटत आणि त्यांना घेऊन गेले. इथून दोन तीन किलोमीटर अंतर असलेलं हे आहे काकडाई मातेचं असं जागृत मंदिर आहे. देवी खूप जलजलट आहे, तरी हे देवी आहे. तिथं आई, शिया, सिद्धी आणि माझे पप्पा तर तिथंच होते आचारी, म्हणून माझे पप्पा स्वयंपाक करतात, त्यामुळे तिथं मंदिराचा प्रसादच माझ्या पप्पानीच बनवला होता. तर नंतर आईनं तिथं जाऊन देवीचं ओटी भरण, परडी भरण आणि दिवे दिवे पाजळण्या पाजवळे. हे बघू शकता किती दिवे बायांनी पाजवले आहेत. आणि ही आहे माझी आई, इथं दिसेल ही नाही, थांबा आता दाखवते. आणि ही आहे काकणाई माता. हे बघा, हे रेड साडीवाली माझी आई आहे. आईने तिथे दिवे पाजळून देवीला निवद दाखवून देवीची वटी भरून आली. आणि ही आहे आमची शिया, तर शिया मारत आहे मंदिराला प्रदक्षिणा. आणि हा व्हिडिओ मी मोबाईल सोबत देऊन सिद्धी शियाकडून बनवून घेतला, कारण मी तर गेले नव्हते, कारण मला चालता येत नाही. जायचं म्हणलं स्पेसिफिक वाहन वगैरे खूप काय करावं लागतं, त्याच्यामुळे मी नाही गेले. आणि हे देवीजवळ छोटेसे देवी जे कोंबातून प्रगट झालेले देवी असतात ते देवी. आणि हे आहे मंदिराच्या बाहेरूनच्या काही छोट्या छोट्या देवीच, त्यांना पण निवेदना दाखवलं. हे बघू शकता तुम्ही शिया सिद्धी आई. आणि हा आहे बली देण्याची जागा आहे बहुतेक, जिथं ते देवींचा बकरा वगैरे कापला जातो. नंतर ते परत आले. हे बघा आमच्या गावाकडे त्यावेळी किती सुंदर आहे. आणि हा व्ह्यू हा तलाव आहे ना आमच्या शेतातील आहे, तळं म्हणतात त्याला. आणि त्यानंतर चार वाजता लेकरं दसरा देण्यासाठी, म्हणजेच आपट्याच्या पानाला आज खूप महत्त्व असतं. कहते ना हर किसी के दिन आते, तो आज आपटे का दिन है, तो लेकरं सोनं देण्यासाठी आले होते आणि लेकरावानी सोनं दिले. आमच्याकडे प्रथा असते की लेकरं सोनं द्यायला आले की त्यांना कडकन्या आपल्याकडे ज्या बनवल्या जातात दसऱ्याला, तुमच्याकडे बनवल्या जातात का नाही त्या नक्की सांगा. आणि ह्या बघा लेकरांना कडकन्या दिल्या. तर तुम्हाला मनापासून आणि हृदयातून हॅपी दसरा. हे बघू शकता लेकरं दाखवत आहेत, हे बघू शकता सोनं. हॅपी दसरा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला. हा वर्ष सुख समृद्धी आणि भरभराटीचं जाओ. Bye bye everyone, support नक्की करा. Bye, have a great.